मित्रांनो नमस्कार. माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आपण ज्या आपल्या पक्ष्या आणि प्राण्यांसाठी जे आपण डवरा बनवला आहे, सिमेंटचा डवरा, तुम्ही पाहू शकता माझ्या पाठीमागे बघा दिसते तो तो जो सिमेंटचा डवरा आहे तो आपण बनवला आहे. तर त्यामध्ये आता आपण पाणी टाकणार इथं. आणि पाहू मित्रांनो, ही नवीन जागा आहे आपली. पाहू आपलं पक्षी पाणी प्यायला येतात का नाही, प्राणी येतात का नाही, कारण आपण नवीन जागा तयार केलेली आहे. तर चला मित्रांनो, आज आपल्या या सिमेंटच्या डवऱ्यामध्ये आपण पाणी टाकणार इथं. तर माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की या माझ्या चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता आपण आपल्या डवऱ्यामध्ये पाणी टाकणार आहेत. तर चला आता आपण वेळ न लावता आपल्या पुढच्या व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, आपण दोन तीन दिवस आहे ना पाणीच नव्हतं पक्ष्यांना. आता आपण हे सिमेंटचं काम केलं आहे, त्याच्यामुळं आता पक्षी लगेच ताणवलंच. आणि हे बघा आता लगेच पक्षी पाणी प्यायला आलं आहे. पे चल पे पे पे. दोन तीन दिवस पाणी नव्हतं ना, त्याच्यामुळं कर आंघोळ चल कर, मस्तपैकी कर, घाबरू नको कर. मित्रांनो, हे सिमेंटचं आपण काम केल्यापासून पाणी ठेवलं नव्हतं आपण, कारण आपण याला पाणी मारत होतो ना, त्याच्यामुळं मग. तर बघा आपण पाणी वत्ता वत्ताच पक्षी लगेच आलाय पाणी प्यायला, कारण ते दोन दिवस पाणी नाही ना भेटलं त्यांनी, ते लय तहान आवलं घडी. तर मग आलंय लगेच पाणी प्यायला. कर आंघोळ पण कर.
तर मित्रांनो बघा, आत्ताच आपण पाहिलं आहे आपल्या पाण्यावरती हे सिमेंट कॉन्क्रीट केल्यापासूनही ना थोडं पक्षी आणि प्राणी कमी झालेत. कारण हा जो आपण डवरा बनवला आहे हा सफेद दिसतो, म्हणजे धवळा दिसतो तो, त्याच्यामुळे ना जनावरं आणि पक्षी पण घाबरतात. आता बघा आपण पाहिला इथं आला, इथपर्यंत कोंबडा आला आणि कोंबडा पुढे ह्या धवळा दिसल्यामुळे तो घाबरला आणि पाणी प्यायला नाही. तर बघा मित्रांनो, आता आपल्याला एक करायची, आता ही दगडं आपण जशी पहिल्या लावली होती ना तशीच आतमधून आपण डवरेच्या आतल्या बाजूनं ती दगडं आता आपण लावणार आहेत, तरच पक्षी आणि प्राणी पाणी पिणार इथं. आता आपली समजलं आहे, कारण या सफेद दिसत आहे ना त्याच्यामुळं पाणी प्यायला पक्षी पण आणि प्राणी पण घाबरतात, येते नाही. तर चला आता आपण आहे ना हे पूर्ण असं दगडं लावून घेऊ. हे बघा मित्रांनो, अशा प्रकारे आता आपण दगडी लावून घेतले ना. हे बघा आता हे पूर्ण सफेद दिसत नाही. तर चला बघूया आता आहे ना पक्षी आणि प्राणी येतात का पाणी प्यायला.